नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ, आपलं माझ्या Ancient Traveller Siddharth या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आज आपण जुन्नर तालुक्यात आलेलो आहोत आणि जुन्नर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान तो किल्ला म्हणजे शिवनेरी किल्ला आणि ज्या ठिकाणी राजांचा जन्म झाला तर तेच शिवनेरी किल्ला आणि शहर जुन्नर. ही जुन्नरची वेस आपल्याला या ठिकाणी दिसते. भव्य दिव्य अशी वेस या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. तर आज आपण जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यापासून जवळच असलेली तुळजा बुद्ध लेणीला भेट देणार आहोत. प्रवेशद्वारापासून काही अंतर पुढे आल्यानंतर आपण या चौकात येऊन पोहोचतो. या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा दिसतोय. त्याचप्रमाणे माझ्या उजव्या बाजूला एक किल्ला दिसतोय, तर तो किल्ला म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेला शिवनेरी किल्ला. या किल्ल्यावर 60 ते 70 बुद्ध लेणी असून आज आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तर ती तुळजा लेणी. हा जो अश्वारूढ पुतळा दिसतोय तर त्याच्या पाठीमागे जो रोड दिसतोय तर तो रोड म्हणजेच आपटाळे रोड, जुन्नर आपटाळे रोड. त्याचप्रमाणे नाणेघाटाकडे जो रोड जातो तर तो रोड म्हणजेच जुन्नर आपटाळे रोड. त्या रोडवरतीच बाजूला थोडा अंतर गेल्यानंतर आपल्याला तुळजा लेणीकडे जाताना एक कच्चा रोड दिसतो, तर त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. जुन्नरमध्ये जर यायचं असेल तर पुणे नाशिक महामार्गावरून जर तुम्ही येत असाल तर नारायणगावच्या दिशेने आपण जुन्नरकडे येऊ शकतो. त्याचप्रमाणे नगर कल्याण मार्गे जर आपल्याला जुन्नरला यायचं असेल तर माळशेज घाटावर नंतर पुढे आल्यानंतर आपल्याला एक गणेश खिंड लागते, तर त्या गणेश खिंडाच्या मार्गानंतर आल्यानंतर आपण या रोडने या ठिकाणी येऊन पोहोचतो. आज माझ्यासोबत भटकंतीला प्रज्योत सुद्धा आहे. तर आता आम्ही आपल्याला दिसतोय तर शिवनेरी किल्ला आणि शिवनेरी किल्ल्याच्या खालीच आपल्याला हॉटेल रूपकमल हे दिसतंय. तर चहा सध्या घेतोय. तर प्रज्योत, काय वाटतंय?
हो, आता भरपूर दिवस तुझ्याबरोबर करतोय. तुळजा लेणी भरपूर पाहायची इच्छा होती, ती आता आज तुझ्या बरोबर पूर्ण करतोय. पाहूया काय नवीन अनुभव भेटतोय.
चलो, चहा घेऊन आता आपण
निघूया.
पुतळ्यापासून पुढे आपटाळे रोडला आल्यानंतर 5 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला एक हरण टेकडी व मंदिर दिसतं. तर त्या ठिकाणाहूनच एक कच्चा रोड आपल्याला जातो आणि समोरचा जो डोंगर दिसतोय तर त्या ठिकाणी आपल्याला तुळजा लेणी चं ठिकाण आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. तर शिवनेरी किल्ला सुद्धा या ठिकाणाहून दिसतोय. तर शिवनेरी किल्ल्याच्या पाठीमागे बाजूलाच ही तुळजा लेणी आहे.
आता आपण लेणीच्या पायथ्याला येऊन पोहोचलेलो आहोत. यापूर्वी सुद्धा मी तुळजा बुद्ध लेणीचे अनेक व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, परंतु आजचा जो दिवस आहे तर पाऊस आता झालेला आहे, पाऊस सुरू पण आहे, वारा खूप जोरात चालू आहे आणि इथलं धरतीचं जे सौंदर्य आहे तर ते खूप अप्रतिम फुललेलं आहे. डोंगर जर पाहत असाल तर हिरवळीने नटलेले आहे आणि असं अप्रतिम वातावरणात आपण आज लेणीकडे जाणार आहोत. जुन्नर तालुक्यात धरण क्षेत्रामध्ये, मावळ क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे, परंतु आपल्या ह्या जुन्नर परिसरात पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी डोंगर, धरणी माता हिरवळीने नटलेली आहे. तर चलो लेणीकडे. मित्रांनो, आज आपण आता तुळजा लेणीमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जर पाहत असाल तर सुंदर असा धबधबा कोसळत आहे आणि तो खाली लेणीमध्ये जी पाण्याची टाकी कोरलेली आहे तर त्याच्यामध्ये पडतोय. लेणीची व्हिडिओ, दोन व्हिडिओ मी या अगोदर सुद्धा केलेले आहे, ते मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकेलच, डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच. परंतु या ठिकाणचं जे वैशिष्ट्य आहे, आज आपण चर्चा करणार आहोत लेणीबद्दल, जुन्नरच्या लेण्याबद्दल. त्याचप्रमाणे जुन्नरचं जे वैशिष्ट्य आहे तर ते म्हणजे ही जुन्नरची तुळजा बुद्ध लेणी आणि या लेणीचं वैशिष्ट्य मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर हा जो स्तूप दिसतोय तर या स्तूपाचा जो आकार आहे तर तो आकार आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या कोणत्याही लेणीमध्ये पाहायला मिळत नाही. अशी ही जुन्नरची लेणीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. 12 अष्टकोनी पिलर्स या ठिकाणी आहेत, मध्यभागी स्तूप आहे, वरती गोल घुमट आहे. अशी ही तुळजा बुद्ध लेणी जुन्नरची, त्याचप्रमाणे महाराष्ट्राची आद्य लेणींपैकी एक लेणी आहे असं समजलं जातं.
माझ्या पाठीमागं जर पाहताय तर तो स्तूप मी तुम्हाला दाखवतोय की भारतामध्ये जेवढ्या पण लेण्या असतील तर त्या लेण्यांपैकी ही लेणी जी आहे तर याच्यामध्ये एकमेव असा स्तूप आहे. तर तो हा स्तूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. या अगोदर सुद्धा मी तो तुम्हाला दाखवलेला आहे. परंतु पावसाळ्यातील जे सौंदर्य आहे, बाजूला जी हिरवळ आहे आणि त्या हिरवळीच्या मध्ये पाणी पडतंय धबधब्याचं आणि हे लेणीचं जे सौंदर्य आहे तर ते खूप खुललेलं आहे. अप्रतिम असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि आपल्याला या स्तूपाबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. मी वारंवार तुम्हाला सांगितलेलीच आहे की स्तूप म्हणजे बुद्ध प्रतीक आहे आणि या बुद्ध प्रतीकांभोवती चित्रकारी केलेली होती, 2000 वर्षांपूर्वी चित्रकारी केलेली होती. तर या ठिकाणी ते चित्र चे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर ते अवशेष सुद्धा दाखवतो. या ठिकाणी कॅनव्हास केलेलं आहे, तर तुम्ही पाहत असाल तर हे जे कॅनव्हास आहे तर ते भाताचे तूस असतील किंवा जे पुराची गाळाची माती असायची तर त्या ठिकाणी त्यापासून ते बनवलं जायचं. आणि त्यानंतर जे रंग आहे तर ते नैसर्गिक रंग वापरले जायचे आणि अनेक वेगवेगळी चित्र या ठिकाणी सुद्धा कोरलेली आहे. अजिंठ्याच्या धर्तीवरती चित्र या ठिकाणी निर्माण केलेली होती. असा हा वैशिष्ट्यपूर्ण बुद्ध स्तूप मी तुम्हाला या अगोदर पण दाखवलेला आहे, आता पण दाखवतोय. तर हे झालं जुन्नरच्या तुळजा बुद्ध लेणीबद्दल. आता ही झाली आद्य लेणींपैकी एक. आद्य लेणींपैकी एक आपल्याला माहिती आहे की आपले पितळखोरा जी लेणी आहे तर सूरज जगताप सर हे पितळखोरा लेणीवर अत्यंत उत्कृष्टपणे काम करतायत. पितळखोरा लेणी ही महाराष्ट्राची पहिली लेणी समजली जाते. त्यानंतर आपली भाजे लेणी असेल आणि ही तुळजा लेणी, तर ही आद्य लेणींपैकी एक लेणी समजली जाते. ही तुळजा लेणी झाली तर जुन्नरचं एक अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला जर सांगता आलं तर जुन्नर हे सातवाहनांचं राजधानीचं शहर आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि या राजधानीच्या शहरामध्ये, आर्थिक राजधानीच्या शहरामध्ये भारतातील सर्वात जास्त लेणी कोरण्यात आलेल्या. लेणी का कोरण्यात आल्या तर पावसाळ्याचं जे प्रमाण आहे तर नदी नाल्यांना त्यावेळेस पूर यायचा, तर भिक्खूंना चालताना किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना खूप त्रास व्हायचा. तर त्यावेळी त्यांनी बुद्धांना परवानगी मागितलेली की आम्हाला एका ठिकाणी वास्तव्य करण्याची परवानगी मिळावी. बुद्धांनी सुद्धा वर्षवास अनेक वर्ष 45 ते 46 वर्षवास केलेले. तर त्यानंतर बुद्धांनी परवानगी दिल्यानंतर भिक्खू सुद्धा या ठिकाणी राहू लागले. तर लेण्या कोरण्यासाठी कोणी कोणी दान दिलेत, तर अनेक राजांनी दान दिले, शेतकऱ्यांनी दान दिले, अगदी तळागाळातील लोकांनी सुद्धा या लेण्या कोरण्यासाठी दान दिलं होतं. तर लेणी म्हणजे सह्याद्रीचं लावण्य हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे सह्याद्रीत कोरलेली सुंदरता, तर हे सह्याद्रीचं लावण्य म्हणजेच लेणी. लेणीचा वापर हे बौद्ध भिक्खू त्यांच्या ध्यानासाठी, प्रार्थनेसाठी, त्याचप्रमाणे जे उपासक येत असतील त्यांना धम्म सांगण्यासाठी करत असत. तशी ही लेणीची सुरुवात कुठे झाली तर लेणीची सुरुवात जी झाली तर ती बाराबर या ठिकाणी सम्राट अशोकांनी बिहार येथे सर्वात पहिले आजीविकांसाठी लेणी कोरलेली. तर ती बाराबरची लेणी ही सुद्धा डोंगरामध्येच कोरलेली आहे आणि आपल्याला महाराष्ट्रात सर्वात जास्त लेण्या का कोरलेल्या दिसत आहेत, तर त्याचं कारण म्हणजेच कारण आपल्याला जर सांगता येईल तर हा जो बेसॉल्ट खडक आहे, अग्निजन्य खडक आहे, तर या खडकामध्ये जबरदस्त त्यांनी कलाकृती निर्माण केलेली आहे आणि ती आपल्याला अजिंठ्याच्या रूपाने किंवा त्या मूर्ती असतील तर त्या रूपाने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जर तुळजा लेणीमध्ये आपण जर यांचं सुद्धा वैशिष्ट्य जर पाहिलं तर हा डोंगर आहे आणि हा डोंगर त्यांनी अक्षरशः असा कोरलेला आहे की राऊंड शेप मध्ये कोरलेला आहे. हा प्रदक्षिणा मार्ग आहे. आता आपण जो चालतोय तर तो चैत्य ग्रहाचा प्रदक्षिणा मार्ग आहे, मध्ये स्तूप असतो. तर हे जे सौंदर्य आहे, हे जे निर्माण केलेले आहे, छन्नी हातोड्यांचे जे घाव आहे, तर आपल्याला या ठिकाणी ते दिसत आहेत, जाणवत आहेत. आपण अनुभव घेऊ शकतो किती खडतर कष्ट करून, श्रम करून त्यावेळेचे भिक्खू असतील, त्यावेळेचे कारागीर असतील, त्यांनी हे कोरलेलं आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि हा जो राऊंड शेप आहे तर आपल्याला जर परत आपण स्तूपामध्ये येऊया. स्तूप आपल्याला या ठिकाणी तुळजा लेणीचा स्तूप दिसतोय आणि वरती जर पाहिलं तर पूर्ण गोल घुमट आपल्याला या ठिकाणी दिसतोय. या गोल घुमट सर्क्युलर जो आकार आहे तो तंतोतंत सर्क्युलर आहे. यात कुठेही काडी मात्रा म्हणजे थोडा सुद्धा फरक आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. त्यावेळची जी टेक्नॉलॉजी असेल तर ती किती प्रगत असेल, म्हणजे हातानेच जे निर्माण करतायत, छन्नी हातोड्यांच्या साहाय्याने त्यांनी जे निर्माण केलेले आहे तर ते किती प्रगत लोक असतील तर ते आपल्याला या लेण्यामधून पाहायला मिळतात. जुन्नरचं अजून एक वैशिष्ट्य जर सांगता आलं तर तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा ही लेणी कशी कोरली आहे, म्हणजे हा चैत्य स्तूप कसा कोरलेला आहे. तर पूर्ण सर्क्युलर चैत्य स्तूप कोरलेला आहे आणि भारतामध्ये या ठिकाणी म्हणजे भारतामध्ये जेवढ्या पण लेण्या असतील तर त्यापैकी एक सुद्धा लेणी ही या प्रकारात कोरण्यात आलेली नाही. तर एकमेव लेणी आपल्याला जुन्नरमध्येच पाहायला म्हणजे चैत्यगृह पाहायला मिळतो. असा हा चैत्यगृह. तर चैत्यगृहाला आपण एक प्रदक्षिणा मारूया, त्यानंतर मी पुढील जे लेणी कोरण्यात जे वेगवेगळे प्रकार निर्माण झाले तर त्याबद्दल आपण
I used to think I had plenty of dreams and light in my life. So my glass was half empty, but you came along and showed me how to love without.
जुन्नरची वैशिष्ट्य आपण आता समजून घेऊया. पहिल्यांदा जुन्नरमध्ये भारतातील सर्वात जास्त लेण्या आहेत हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर त्यापैकीच आपल्याला जुन्नरमध्ये लेण्या कुठे कुठे मिळतात, म्हणजे कोरणात कुठे कुठे आलेल्या आहेत. तर पहिली लेणी जी आहे तर आपल्याला आपण आता या तुळजा लेणीवरती आहोत. तर त्याचप्रमाणे तुळजा लेणीच्या पुढे तो जो दिसतोय तर तो शिवनेरी किल्ला दिसतोय आपल्याला, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला, तर तो शिवनेरी किल्ला. त्या शिवनेरी किल्ल्यावरती जुन्नर तालुक्यातील सर्वात जास्त लेणी आहेत आणि त्या म्हणजे 70 ते 80 आहेत, म्हणजे इंडिव्हिज्युअल सेल्स आहेत. तर आपण शिवनेरी किल्ल्याबद्दल माहिती घेऊयात. तर शिवनेरी किल्ल्यावरती ह्या जुन्नर तालुक्यातील सर्वात जास्त लेणी असून तर साखरदांडाच्या बाजूला ज्या लेण्या आहेत तर त्या लेण्यांमध्ये अक्षरशः अजिंठा लेण्यांमध्ये जशी चित्रकारी केलेली आहे तर त्याप्रमाणे चित्रकारी केलेली आपल्याला आजही पाहायला मिळते. त्या ठिकाणी 20 ते 30 फुटांचा एक चैत्यस्तूप आपल्याला, भव्य असा चैत्यस्तूप आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे अनेक वेगवेगळ्या लेण्या या जुन्नरच्या शिवनेरी लेणीवर किल्ल्यावरती कोरण्यात आलेल्या आहेत. तर त्यापैकी अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्या लेण्यांचं सांगता येईल तर जुन्नर ही ग्रीकांची एक मोठी वसाहत होती आणि ह्या ग्रीकांनी या शिवनेरी लेणीमध्ये अनेक दान दिलेले आहेत. तर ते दान दिलेल्याचे शिलालेख सुद्धा आपल्याला त्या शिवनेरी लेणीमध्ये पाहायला मिळतात. त्यापैकी अनेक टाक्यांचे दान असतील किंवा उकटठाण म्हणजे जो स्वागत कक्ष आहे तर त्याचं दान असेल तर ते दान सुद्धा आपल्याला त्या शिवनेरी लेणीमध्ये दिलेलं, ग्रीकांनी दान दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर ती झाली शिवनेरी लेणी. तर त्यानंतर आपल्याला पुढे जो दिसतोय तर तो लेण्याद्री लेणीचा डोंगर दिसतोय. तर लेण्याद्री लेणी म्हणजेच कपिचित बुद्ध लेणी. आता हे कपिचित लेणी नाव काय आहे तर त्याचं कारण म्हणजे त्या लेणीवरती एक शिलालेख आपल्याला वाचायला मिळतो. तर त्या शिलालेखामध्ये लिहिलेलं आहे कपिचित भिक्खू संघासाठी ती लेणं दान दिलेलं आहे. लेणं म्हणजे त्या ठिकाणी हे जे सेल्स आहेत तर हे जे भिक्खू निवास आहेत तर अशी भिक्खू निवास तर ते कपिचित भिक्खू संघाला दान दिलेले आहे. तर ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला किंवा वाचायला मिळतं. तर ती झाली लेण्याद्री लेणी. त्याचप्रमाणे लेण्याद्री लेणीतला जो मुख्य चैत्यगृहाच्या बाजूला जो हॉल आहे तर त्या मेडिटेशन जो हॉल आहे तर त्या मेडिटेशन हॉल तो भारतातील सर्वात मोठा मेडिटेशन हॉल आहे. त्याचप्रमाणे त्याच्याच बाजूला आपल्याला एक सुलेमान बुद्ध लेणी, सुलेमान टेकडी आहे, त्यावर एक बुद्ध लेणी आहे. तर त्या बुद्ध लेणीमध्ये त्याचं जे चैत्य गवाक्ष आहे तर ते चैत्य गवाक्ष इतकं सुंदर आहे की त्या ठिकाणी फुलांची माळ कोरलेली आहे, तर ती अप्रतिम अशी कोरलेली आहे. तर ती अगदी म्हणजे जुन्नरची जे सर्वात दुर्लक्षित जर कोणती लेणी असेल तर ती सुलेमानजी लेणी. तर त्या दुर्लक्षित सुलेमान लेणीवरती पण आपण प्रत्येकाने गेलं पाहिजे. खूप सुंदर अशी लेणी आहे. तिचं जे चैत्य गवाक्ष आहे तर अप्रतिम असं चैत्य गवाक्ष आहे. तर त्यानंतर आपल्याला लेण्या जे दिसतात तर त्या म्हणजे अंबांबिका, आपण जो मानवडी डोंगर बोलतो तर मणमुकट पर्वत म्हणजे पर्वत मनमुकट म्हणजेच आजचं अपभ्रंश होऊन मानमोडी डोंगर झालेलं आहे, तर त्याचं नाव झालेलं आहे. आणि त्या मानमोडी डोंगरावरती आपल्याला अंबा अंबिका, भीमाशंकर, त्याचप्रमाणे भूतलिंग बुद्धलेणी या पाहायला मिळतात. तर ते मी तुम्हाला व्हिडिओ तर दाखवलेलेच आहे, पण ते पण अप्रतिम आहे. क्षत्रप किंवा नहपानाचा जो अमात्य आहे तर त्याचा एक शिलालेख आपल्याला भीमाशंकर लेणीमध्ये दिसतो. त्याचप्रमाणे शक संवत जे आहे किंवा जे आपण शके जे बोलतो आपण, जे सुरुवात झालेली आहे, तर शके 76 म्हणजे 124व्या वर्षी त्या लेणीचं दान देण्यात आलेलं आहे. तर ते शिलालेखामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. शक जे आपण आजची जी कालगणना आहे तर आपण इसवी सन जे बोलतो किंवा 2000 आता 21 चालू आहे, तर त्यावेळेस जे शके 78 मध्ये ती लेणी दान दिलेली, म्हणजे 124व्या सालामध्ये तर ते लेणं दान दिलेलं, ते भीमाशंकर लेणं आहे. तर त्याच्यानंतर आल्यानंतर आपण अंबा अंबिका लेणीमध्ये येतो, तर गुजरातच्या भरूच बंदरावरील व्यापाऱ्यांनी ते दान दिलेलं आहे, ते आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर आपण भूतलेणीमध्ये येतो, तर भूतलेणीचं प्रवेशद्वार जे आहे तर ते जे ब्रिटिश अधिकारी होते किंवा जे अभ्यासक होते त्यांनी जे केव्स टेम्पल्स ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले आहे, तर त्या पुस्तकाचं जेम्स फर्ग्युसन आणि जेम्स बर्जेस यांनी त्या पुस्तकाचं जे कव्हर जे ठेवलेलं आहे तर ते आपल्याला त्या जुन्नरच्या बुद्ध लेणीचं, म्हणजे भारतात जेवढ्या पण लेण्या आहेत तर अजिंठा लेणी आपल्याला सर्वांना माहिती आहे, खूप सुंदर लेणी कोरलेली आहे. परंतु त्या पुस्तकाचं जे कव्हर त्यांनी ठेवलेलं आहे तर ते बुद्ध लेणीचं म्हणजे भूतलिंग बुद्ध लेणीचं ठेवलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला सातवाहनाचं जे टोटेम आहे तर ते नागधारी एक पुरुष चा मूर्ती आपल्याला त्या ठिकाणी दिसते. त्याचप्रमाणे क्षत्रप आहे तर गरुड त्यांचं जे टोटेम आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. आणि नाग आणि गरुडांचं जे वैर आहे तर ते विसरून बुद्ध विचार जपण्यासाठी, बुद्ध विचार ऐकण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला ते भूतलिंग लेणीचं प्रवेशद्वार आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. त्याचप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी एक मूर्ती सुद्धा दिसते. तर ती मूर्ती आहे तर ती बुद्धांची माता महामाया, ते जे स्वप्नशिल्प होतं त्या स्वप्नशिल्प जे दोन हत्ती महामायेला आंघोळ घालतायत तर ते शिल्प सुद्धा आपल्याला त्या लेणीमध्ये कोरलेलं दिसतंय. असं हे जुन्नरचं वैशिष्ट्य. त्याचप्रमाणे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे नाणेघाट हा सर्वांच्या परिचयाचा आहे, मी तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे. तर त्या नाणेघाटामध्ये जी लेणी कोरलेली आहे तर त्या लेण्यामध्ये अनेक यज्ञ केलेले आहेत राणींच्या, तो व्हिडिओ आपण नंतर बनवूयात. पण त्याचप्रमाणे महत्वाचं म्हणजे हा व्यापारी मार्ग आहे आणि व्यापारी मार्गावरती अनेक पाण्याच्या टाक्या आपल्याला या ठिकाणी कोरण्यात आलेल्या पाहायला मिळतात. तर तो नाणेघाटातील लेणी असेल त्या ठिकाणचे पाण्याच्या टाक्या असतील किंवा या जुन्नरच्या लेण्यांमध्ये कोरण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्या असतील. आता तुम्ही जर पाहिलं तर जलनीती किती सुंदर होती, त्यांचं म्हणजे पाण्याचं जे नियोजन करण्याचं जी पद्धत आहे, तर वरतून धबधबा कोसळतोय तुम्ही पाहताय आणि खाली पाण्याची टाकी आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तर त्या ठिकाणी खाली पाण्याची टाकी आहे. तर ते पाणी तर त्या ठिकाणी जमा होतं आणि ते पुढे वर्षभर त्या पाण्याचा उपयोग केला जातो. असं त्याचप्रमाणे शिवनेरी लेणीवरती अनेक 100च्या दरम्यान पाण्याच्या टाक्या कोरण्यात आलेल्या असतील. असं हे सुंदर जलनीती किंवा जलनियोजन सुद्धा त्यांनी केलेलं आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये अप्रतिम वातावरणामध्ये या लेण्या कोरण्यात आलेल्या आणि त्यावेळेस ते भिक्खू या ठिकाणी राहून ध्यान करत असतील, मेडिटेशन करत असतील आणि धम्म जो जगाला तारणारा धम्म आहे, जो मानव मुक्तीचा धम्म आहे, तर तो मानवाला देण्याचं काम करत असतील. अशी जुन्नरची लेणी आणि तिचा इतिहास थोडक्यात मी तुम्हाला सांगितला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. खूप खूप धन्यवाद.